Parbhani महावितरणाच्या झोन क्रमांक पाच येथील नागरिकांच्या वतीने कॅन्डल मोर्चा आंदोलन. परभणी शहरातील शंकरनगर, रामकृष्ण नगरामध्ये झोपडपट्टी डीपीवरील विद्युत पुरवठा सातत्याने खंडित होत आहे. तसेच काही भागांमध्ये थ्री फेज विद्युत पुरवठा नसल्याने संपूर्ण भागात थ्री फेज लाईट उपलब्ध करून देण्याची मागणी या भागातील नागरिकांनी महावितरणाच्या अधीक्षक अभियंतेकडे निवेदनाद्वारे केली आहे. परभणी शहरातील महावितरण झोन क्रमांक पाचमध्ये शंभर टक्के विद्युत बिल भरणारे ग्राहक आहेत. परंतु मागील अनेक दिवसांपासून झोपडपट्टी डीपीवरील शंकरनगर, रामकृष्ण नगरातील रेल्वे लाईन लगतच्या घरांमध्ये विद्युत पुरवठा पंधरा सोळा घंटे खंडित होत असतो. सोमवार दहा जून रोजी रात्री आठ ते मंगळवार अकरा जून रोजी अकरा वाजेपर्यंत या भागात लाईट नव्हती. तसेच दररोज पहाटेपासून दुपारी एक वाजेपर्यंत विद्युत पुरवठा खंडित किंवा लाईट कमी दबावाने पुरवठा केलेली असते. तसेच या भागातील विद्युत तारा धोकादायक अवस्थेत लटकलेल्या असतात. या रोजच्या महावितरणाच्या त्रासाला नागरिक त्रस्त झाले आहेत. यावर कायमस्वरूपी पर्याय काढण्यासाठी सहा ते सात खांबावरील थ्री फेज विद्युत पुरवठा होत नसल्याने तेथील अत्याधुनिक उपकरणे चालत नाहीत. त्यामुळे थ्री फेज लाईट उपलब्ध करून देण्याची मागणी निवेदनाद्वारे नागरिकांनी केली आहे.
आज आम्ही संपूर्ण शंकरनगर, रामकृष्णनगर भागातील सर्व नागरिकांनी एम I D सीच्या महावितरण विद्युत कंपनीच्या अ, झोन पाच या ठिकाणी आम्ही अ, कॅन्डल अ, लावून आम्ही आंदोलन केलेलं आहे, बोंबमारो आंदोलन आम्ही केलेलं आहे. मला सांगायचं आहे की माग म्हणजे आमच्या अ, जे एरिया आहे त्या एरियामध्ये चोवीस घंटे लाईट राहिली असा एकही दिवस आत्तापर्यंत नाही आहे. रोज काही ना तर काही कारणास्तव अ, लाईट जात असते आणि विशेष म्हणजे रोज लाईट इत- अत्यंत डीम स्वरूपाची असते. काल दोन दिवसापासून तर लाईट इतकी डीम आहे की आम्हाला अक्षरशः कॅन्डल लावून घरामध्ये मेणबत्त्या लावून आम्हाला रात्र काढावं लागली. त्यामुळं आम्ही आज या अ, महावितरण कंपनीसमोर झोन पाचमध्ये आम्ही एम I D सीमध्ये कॅन्डल मार्च आम्ही कॅन्डल आंदोलन केलेलं आहे आणि बोंबमारो आंदोलन केलेलं आहे. तसंच आम्ही या ठिकाणी आज अ, निवेदन देण्यासाठी आलो असता या झोन पाचमध्ये कुठलेही अधिकारी निवेदन निवेदन घेण्यासाठी आमचे उपलब्ध नाही आहेत. आम्ही हे निवेदन द्यायचं तरी कोणाला? त्यामुळं आम्ही आज हे फक्त कॅन्डल आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि इथून आम्ही आता अ, यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे आम्ही निवेदन घेऊन जाणार आहोत.